नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचे आहे आंबोशी कशी करायची. त्यासाठी ही कैरी कापून घेतली आहे. ही तोतापुरी कैरी घेतली आहे. याला तोतापुरी कैरी असं म्हटलं जातं. आपल्याला हे आंबे पावसाळ्यात पिकलेले मिळतात. ही कैरी आंबट कमी असते, त्यासाठी आपण ही कैरी घेतली आहे. याची सालं काढली आहेत आणि ही मी चिरून पण घेतलेली आहे. याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. ही पहा, एवढीच जाडीला ही फोड ठेवायची आहे. एवढी पातळच करायची आहे, पातळ चिरायची ती. आणि कैरी पांढरी दिसेपर्यंत त्याचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली आंबोशी दडदडीत होणार नाही, वाळल्यावर एकदम खुटखुटीत होईल. त्याला लागणारं जे आपण मसाले घालणार आहोत ते दाखवून घेत आहे. हा चाट मसाला आहे, हे तिखट आहे, तिखटाला तिखट आहे. हे हे आपलं काळं मीठ आहे, हे कलरवालं तिखट आहे, हे साधं मीठ आहे आणि जिरा पावडर घेतली आहे. हे सर्व मसाले आता आपण ह्या कैरीत घालून घ्यायचे आहेत. या कैरीच्या फोडींना आपण ते लावून घ्यायचे आहेत आणि एका ताटामध्ये, दोन ताटामध्ये या सर्व फोडी वेगवेगळ्या ठेवून आपल्याला त्या वाळवायच्या आहेत. दोन दिवस कडक उन्हामध्ये ही कैरी वाळली की तयार होते आपली आंबोशी. या आंबोशीचा तुम्ही लोणचंही घालू शकता किंवा आमटीत, उसळीत, भाजीत कशातही याच्या दोन फोडी घातल्या तरी आंबटपणाही छान येतो आणि चवीलाही आपला पदार्थ चांगला लागतो. या कैरीच्या ज्या फोडी आहेत त्याच्यामध्ये आपण आता एक एक मसाला घालून घेऊया. पहिला हा चाट मसाला, चाट मसाला घालून घेऊया. नंतर आहे हे तिखट आहे, तिखटाला तिखट, हे सर्व घालून घेऊया. हे काळं मीठ आहे, काळं मीठ मुद्दाम घालायचं आहे, चव चांगली येते आणि पाणी पण आपल्या कैरीला कमी सुटेल. हे कलरवालं तिखट आहे, कलरवालं तिखट घालून घ्यायचं म्हणजे त्याच्यामुळे ती एकदम छान लाल आपल्याला आंबोशी दिसेल. हे साधं मीठ घातलं आहे, सर्व आपण अंदाजाने घालायचं आहे. तुमच्या कैऱ्या किती आहेत त्याप्रमाणे घालायचं आहे. जिरं पावडर घेतली आहे, तीही घालून घ्यायची आहे. आता हे सर्व आपण हातानेच मिक्स करूया. आधी चमच्याने करून घेऊया आणि मग हे हाताने मिक्स करूया. आणि ताटांमध्ये दोन तीन ताटं ह्याला लागतील, कारण ही एक एक फोड सगळी वेगळी ठेवायची आहे आपल्याला. एकत्र असं उन्हात वाळवायला ठेवायचं नाही आहे, कारण त्याला नाही तर पाणी सुटून जाईल. एक एक फोड ठेवली म्हणजे कैरीला हा सर्व जो मसाला आपण घातलाय तो छानपैकी लागेल, त्याच्यावर कोट होईल हा मसाला आणि मग आपण बनवायची आंबोशी. आता कडक उन्हामध्ये मात्र ही ठेवायला लागते, फॅनखाली ठेवली तरीही चालते, पण ऊन हिला दाखवावंच लागतं. अशा प्रकारे आपली बनते आंबोशी. हे पहा, चमच्यानी सुद्धा लागला आहे, पण तरी सुद्धा हाताने आपण एकदा त्याला कालवून घ्यायचं आहे, म्हणजे एखादी फोड कुठे राहिली असेल तर त्याला मसाला सर्व लागून जाईल.
आता ही एक एक आपण फोड उचलून ताटात ठेवूया. किती ताटं होतात बघूया. किंवा जर तुम्ही उन्हात ठेवाल तर प्लास्टिक पेपरवरही चालून जाईल, पण ह्याच्यावर आत्ता जर ही उन्हात घातली तर ह्याच्यावर एक पातळ फडकं घालावं लागेल, नाहीतर मग वाऱ्याबरोबर धूळ ह्याच्यावर बसू शकते. म्हणून सध्या आपण आधी पंख्याखाली वाळवून घेऊया आणि मग ठेवूया उन्हामध्ये. हे पहा, झालेलं आहे. आता आपण ताटांमधनं घालून घेऊया. आपण जे कैरीच्या फोडींना मसाला लावून घेतला तो या पद्धतीमध्ये लागला आहे. कमी जास्ती प्रमाणात लागतो पण अतिशय सुंदर लागलेला आहे. आता हा थाळा मोठा आहे, ह्याच्यात सर्व फोडी वेगवेगळ्या करून ठेवलेल्या आहेत. या पंख्याखाली आता वाळून देत मग आपण त्या उन्हात ठेवूया. दोन दिवसात आपली आंबोशी तयार होईल. मग वाळल्यावर बघूया आपली आंबोशी कशी झाली ते. अशा प्रकारे बनली आहे आपण उन्हात वाळवलेली आंबोशी किंवा मसाला कैरी, याला काहीही तुम्ही म्हणू शकता. ही मसाला कैरी किंवा आंबोशी याचं लोणचंही खूप छान लागतं किंवा आपण ही आमटीत किंवा भाजीमध्येही घालू शकतो किंवा तुम्हाला नुसती खायला सुद्धा ही एकदम छान लागते. जर का तुमच्या तोंडाला चव नसेल, जिभेला आपल्या चव नसते कधी कधी, तेव्हा ही आंबोशी खाऊन बघा, नक्की चव येणार. हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.